दो सर ही चार लोक आहेत हे सात सात एकूण अटक केलेली चार लोक आहेत परंतु एकूण सात जण होते हे गोविंदवाडी परिसरातील ए पी एम सी मार्केट जवळ दरोडा करण्याच्या तयारीत आलेले होते त्याच्याकडे त्या प्रकार त्या प्रकारची वेबस्ट सुरू होती आम्हाला ही गोपनीय माहिती प्राप्त झालेली आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सी कल्लक साहेबांना त्यांनी ताबडतोब वरिष्ठांना याबाबत सूचना देऊन तपास सह या ठिकाणी सापार असला आणि त्यातील सर्वांना अटक करायचा प्रयत्न केला परंतु त्यातील चार जण हे जागीचा अटक करण्यात आलेले आहेत तीन जण पळून गेले आहेत त्याची नावं प्राप्त झालेली आहेत त्याचा शोध चालू आहे ह्या लोकांकडं दरोडा टाकण्याच्या तयारीत ही लोकं आले याच्याकडे चौकशी केली असं त्या लोकांकडं असं त्या लोकांकडून अशी माहिती प्राप्त झाली जे अटक केलेल्या इस्मानकडून की जे दरोडा टाकण्याच्या तयारीत होते आणि दरोडा टाकण्याच्या करता आवश्यक असणारं साधनसामग्री ही त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे